पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढत चालले असून त्या दरम्यान याचं प्रमाण मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात जास्त जाणवत आहे. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये जणू हत्या, बलात्कार आणि हाणामारी अशा प्रकारच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. अशातच बीडमधील गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सासरच्या मंडळींना कंटाळून एका तरुणाने गळफास घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तरुणाने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीवरून तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये 3 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. भागवत अंकुश राठोड असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून त्याची आई सुनीता राठोड यांनी तलवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या तक्रारीनुसार भागवत राठोड याला पत्नी, सासरा आणि मामे सासरा हे मानसिक त्रास देत होते, त्यामुळे तो नैराश्यात होता असं म्हटलं आहे. यातूनच त्याने 1 ऑक्टोबर रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने एका चिठ्ठीत लिहून ठेवलं, ज्यात होणाऱ्या त्रासाचा उल्लेख करण्यात आला आहे. मुलाच्या मृत्यूच्या दुःखातून सावरल्यानंतर भागवतच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार नोंदवली आहे. दरम्यान या प्रकरणी त्याची पत्नी राणी राठोड, सासरा संतोष राठोड आणि मामे सासरा दत्ता राठोड यांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.